आज आपण बनवणार आहोत तिखट शंकरपाळ्या. चला तर आपण काय काय घेतलंय ते दाखवते तुम्हाला. एक आपण दोन वाट्या रवा घेतला आहे, एक मोठा बाऊल मी गव्हाचं पीठ घेतलं आहे, ओवा घेतला आहे, त्यानंतर तीळ घेतली आहे आणि हे मीठ घेतलं आहे. चला तर आपण स्टार्ट करूया व्हिडिओला. सर्वप्रथम मी गव्हाचं पीठ एका बाउलमध्ये, मोठ्या बाउलमध्ये काढून घेते. त्यानंतर रवा टाकून घ्यायचा आहे आपण. हा दोन बाउल हे रवा आहे बारीक, तो टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण मीठ टाकून घेऊया. दोन चमच मीठ टाकूया आपण. त्यानंतर तीळ टाकून घेऊया. त्यानंतर ओवा टाकून घेऊया. आणि नंतर यामध्ये आपण गरम तेलाचं मोहन टाकून घेऊया. आणि नंतर आपण हे चांगलं चमच्याने मिक्स करून घेऊया. आता यात आपण पाणी टाकून हे गव्हाचं पीठ मळून घेऊया. लागता लागता पाणी टाकायचं आहे आणि चांगला असा घट्ट असा डो बनवून घेऊया. तर हे बघा, आपण असा हा घट्ट असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने. तर त्याला थोड्या वेळ आपण मुरत ठेवूया. तर हे बघा, आपण हा एवढा गोळा घ्यायचा आहे, त्याला थोडं मळून घ्यायचं आहे आणि आता लाटून घेऊया आपण. तर हे बघा, अशी पोळी लाटून घ्यायची आहे. त्यानंतर आपण त्याला कट करून घेऊया. छोटे छोटे पीसेसमध्ये कट करूया आपण. तुम्हाला हवे तसे तुम्ही शेप देऊ शकता.
हे बघा, असे कट लावून घेऊया आपण. तर चला आपण हे आता दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेऊया. हे बघा, मी असे प्रकारे कापलेले आहे. चला आता आपण आता हे तळून ठेवले आहे. तर चला आपण टाकून घेऊया. सर्व करून आपण एक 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 त्याच्यामध्ये टाकायचे आहे. हे बघा, हे असे अशा पद्धतीने मस्त हलके ब्राऊन कलर होऊ द्यायचा आहे. तर तुम्ही हे सकाळी सकाळी नाश्त्याबरोबर खाऊ शकता. लहान मुलांना संध्याकाळी शाळेतून आल्यानंतर भूक लागते तेव्हा तुम्ही त्यांना नाश्त्याला देऊ शकता चहाबरोबर. मस्त अशा हे खुसखुशीत आहे. बघा कलर किती छान होतोय. आपण त्याला हलके ब्राऊन कलरचे होऊ देऊ. तर आता उन्हाळा लागलेला आहे, मुलांना डब्या डब्याला ला डब्याला ना सकाळीच नाश्त्यासाठी काहीतरी पाहिजे असतं, तर तुम्ही हे त्यांना गरम गरम शंकरपाळ्या देऊ शकता. ते बघू शकता तुम्ही किती छान असा कलर येतोय. बघा किती छान असा ब्राऊन कलर आला आहे. हे बघा आता झालेले आहे. चला आता आपण यांना काढून घेऊया एका प्लेटमध्ये.
थांब एक मिनिट थांब.
चला आपण आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. खाली मी टिश्यू पेपर टाकलेला आहे, जे ऑइल असेल तर टिश्यू पेपरला लटकेल. चला तर मग हे आपण काढून घेऊया. बघा कसा आवाज येतोय, खमंग अशा कुरकुरीत अशा शंकरपाळ्या झालेल्या आहे.
बघा किती छान कलर आलेला आहे. तुम्हाला एक तोडून पण दाखवते मी. हे बघा, हे बघा, त्या थोड्या अजून थोड्या गरम आहे. जेव्हा त्या थोड्या थंड झाल्यावर अशा कुरकुरीत आवाज येईल. हे बघा. तर आवडलं असेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. अशीच मी तुमच्यासाठी नवीन नवीन रेसिपी घेऊन येईन. चला तर मग बाय.